चैतन्य बेकरीच्या मालकाची बेकरीत गळफास घेऊन आत्महत्या. माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक गावात शुक्रवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी एक धक्कादायक घटना घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. चैतन्य बेकरीचे मालक असलेल्या एका अठ्ठावीस वर्षीय तरुणाने बेकरीतच गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. शिवराज बाजीराव जाधव, वय वर्ष अठ्ठावीस, मूळ राहणारा रणसिंगवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, सध्या राहणार पिंगळी बुद्रुक असे मयत तरुणाचे नाव आहे. दुपारी सुमारे बारा वाजून सत्तावीस मिनिटांच्या सुमारास त्यांनी चैतन्य बेकरीमध्ये लोखंडी अँगलला रस्सीच्या सहाय्यानं गळफास घेतल्याची घटना घडली आहे आणि काही वेळातच हा प्रकार लक्षात येताच परिसरात भीतीचे आणि तणावाचे वातावरण निर्माण झाले. आणि या घटनेची माहिती मिळताच दहिवडी पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. नागरिकांनी मोठ्या संख्येनं घटनास्थळी गर्दी केली आणि या प्रकरणी मयताची माहिती त्यांचे मामा सुरेश मारुती जगदाळे यांनी दिली असून दहिवडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यू रजिस्टर क्रमांक चार दोन हजार सव्वीसनुसार बी एन एस कलम एकशे चौऱ्याण्णव अंतर्गत नोंद करण्यात आलेली आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलेला असून घटनास्थळी पंचनामा करण्यात आलेला आहे. आत्महत्येमागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून या प्रकरणाचा सखोल तपास दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस फौजदार पी ए खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आणि या घटनेमुळे जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून पिंगळी बुद्रुक परिसरात शोककळा पसरली आहे. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.